नाही कोणाच्या बापाची, मुंबई आमच्या साहेबांची, नाही कोणाच्या बापाची. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जय असो. अरे जिंदाबाद जिंदाबाद, उद्धव साहब आगे बढ़ो, उद्धव साहब आगे बढ़ो, नहीं चलेगी नहीं चलेगी,
चोरी नहीं चलेगी,
नहीं चलेगी नहीं चलेगी,
वोट चोरी नहीं चलेगी.
महाविकास आघाडीच्या उपस्थित या ठिकाणी कार्यकर्ते आणि मतदाते आज ज्या पद्धतीनं मतदान चोरीचं षडयंत्र या ठिकाणी चालू आहे, यासाठी विरोध करण्यास आपण सर्व या ठिकाणी सुसज्ज आहोत. येणाऱ्या काळामध्ये आपला आवाज अजून बुलंद होईल आणि ज्या पद्धतीने मतदान चोरीचा हे कारस्थान चालू आहे हे संपून जाईल आणि आपला विजय त्या ठिकाणी निश्चित होईल. ज्या पद्धतीनं या महाराष्ट्र देशात, भारत देशात
नेत्यांची आणि पोलीस विभागाची सूचना आहे, आपण थोडं पोलीस विभागाला सहकार्य करूया. पोलीस विभागाला सगळ्यांना सहकार्य करूया. चला प्लीज, सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांना विनंती आहे. राजू, सगळ्यांना कृपया हात जोडून रिक्वेस्ट, साईडला.
कृपा करून सगळ्यांना विनंती आहे, मंचावर फक्त सर्व पक्षाचे प्रमुख नेते येतील, बाकीचे सर्व मान्यवर नेते हे सर्व टीच्या तिथे असतील. आमची विनंती आहे, स्वयंसेवकांना सुद्धा विनंती आहे, हा सगळ्यांनी जागा जरा द्या, आपले नेते येत आहेत. सगळ्यांनी डी झोनच्या कृपया डी झोन रिक्त करा, रिकामा करा आणि बाहेर. नहीं चलेगी, नहीं चलेगी,
वोट चोरी नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
वोट चोरी नहीं चलेगी.
आपले नेते मार्गक्रमण करिता. नहीं चलेगी, नहीं चलेगी,
वोट चोरी नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
वोट चोरी नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
वोट चोरी नहीं चलेगी.
अरे शुद्ध करा, शुद्ध करा,
मतदार याद्या शुद्ध करा,
शुद्ध करा, शुद्ध करा,
मतदार याद्या शुद्ध करा.
सगळ्यांनी कृपया डीच्या बाहेर, सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांनी डीच्या बाहेर, डीच्या बाहेर.
भव्य अशा मोर्चाचं या ठिकाणी आगमन होत आहे. सर्वांनी व्यवस्थितरित्या मोर्चाला सामोरं जायचं आहे. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी,
वोट चोरी नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
वोट चोरी नहीं चलेगी.
शुद्ध करा, शुद्ध करा,
मतदार याद्या शुद्ध करा,
शुद्ध करा, शुद्ध करा,
मतदार याद्या शुद्ध करा.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
वोट चोरी नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
वोट चोरी नहीं चलेगी.
वोट चोर, गद्दी छोड. वोट चोर, गद्दी छोड, वोट चोर, गद्दी छोड. नहीं चलेगी, नहीं चलेगी, वोट चोरी नहीं चलेगी, ओ नहीं चलेगी, नहीं चलेगी, वोट चोरी नहीं चलेगी. शुद्ध करा, शुद्ध करा, मतदार याद्या शुद्ध करा, शुद्ध करा, शुद्ध करा, मतदार याद्या शुद्ध करा. या ठिकाणी सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांचं आगमन होत आहे. उपस्थित सर्व मोर्चेकरी बांधवांचं.